Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोया किमा बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर यासाठी मी सोया चंक्स घेतलेले आहे. हे सोया चंक्स थंड पाण्यात भिजत अर्धा तास भिजत घालून ठेवायचे आहे. तर इथे अर्धा तास झालेला आहे. बघू शकता इथे सोया चंक्स मस्त फुललेले आहे. आता यामधलं पाणी आपण काढून घेऊ. सोया चंक्समध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, त्याचबरोबर कॅल्शियम सुद्धा खूप जास्त आहेत. हार्ट पेशंटसाठी सुद्धा सोया चंक्स खूप फायदेशीर आहेत. वजन कमी करण्यासाठी सुद्धा सोया चंक्सचे भरपूर फायदे मिळतात. अशा या बहुगुणी सोया चंक्सचे खूप मस्त असा आज खिमा तयार करणार आहोत. आता पल्स मोडवर हे चंक्स आपण बारीक करून घेऊ. तर बघू शकता इथे मस्त खिमा तयार झालेला आहे. हा खिमा मार्केटमध्ये सुद्धा तयार मिळतो, पण आपण हा घरी करून घेतलेला आहे. तर आता कढई घेऊ. कढईमध्ये मी तीन पळी तेल घेतलेलं आहे. या खिम्याला तेल थोडं जास्तच लागणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता इथे मी जिरं घातलेलं आहे. जिरं मस्त तडतडत आहे. एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकू. कांदासुद्धा मस्त सॉफ्ट होईपर्यंत छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन हिरवी मिरची सुद्धा छान परतून घेऊ. ही भाजी खूप लवकर होते आणि खायला सुद्धा खूप मस्त वाटते. अगदी नॉनव्हेज खाल्ल्याची फिलिंग येते. तर कांदासुद्धा मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता इथे मी दोन टोमॅटो टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ. चवीनुसार तिखट घालू. तिखट मी इथे दोन चम्मच घेतलेला आहे. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धनेपूड, एक चम्मच गरम मसाला घालून छान मसाला मस्त परतून घेऊ. बघू शकता इथे मस्त मसाल्याचा कलर किती छान दिसत आहे. वरवर मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता इथे अद्रक लसूण पेस्ट घालू आणि परत छान मिक्स करून घेऊ. बघू शकता किती मस्त रंग दिसत आहे. सोया चंक्सला स्वतः स्वतःचं स्वतःची काही टेस्ट नसते, त्यामुळे आपण इथे मस्त याला चटपटीत करणार आहोत.
चवीनुसार मीठ घालू. मस्त दोन मिनिटपर्यंत हे छान कमी गॅसवर होऊ देऊ. थोडं पाणी घालू आणि मस्त इथे मसाला कमी गॅसवर होऊ देऊ. आता यामध्ये तयार झालेला हा खिमा टाकून देऊ. आणि छान मिक्स मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला वाटते तेवढं पाणी घालू. खूप जास्तही पाणी घालायचं नाही आणि खूप कमीही घालायचं नाही. अगदी साधारण असं हे खिमा करून घ्यायचा. तर बघू शकता इथे खिमा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी दुधाची क्रीम घातलेली आहे. क्रीम घातल्याने खिमा खायला खूप मस्त वाटते आणि या खिम्याची लज्जत आणखीच वाटते. वरून थोडा सांबार घालू. बघू शकता किती छान दिसत आहे. खायलासुद्धा खूप मस्त वाटते. तुम्ही सुद्धा एकदा अशा प्रकारे खिमा तयार करून बघा. आता यावर थोडं तूप घालू आणि याची टेस्ट अप्रतिम वाटते तूप घातल्याने. आता दोन मिनिटपर्यंत परत झाकून देऊ. तर बघू शकता इथे आपला सोया खिमा तयार झालेला आहे. आता पाच मिनिटपर्यंत हे होऊ देऊ. तर इथे पाच मिनिट झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.